नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलवरती आपले पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शेतकऱ्यांसाठी अत्यंत mosambi बागायतदार शेतकऱ्यांसाठी जो काही अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, म्हणजेच जे काही आपली mosambi आहे ज्याच्यावर डिंक्या रोग पडत आहे व डिंक्या रोग पडल्यामुळे जे काही झाड खराब होते त्याच्यावरती नियंत्रण म्हणून आपण का कशाची फवारणी केली पाहिजे हेच आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. संपूर्ण माहिती पाहण्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. शेवटी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, ज्या काही mosambi बागायतदार शेतकरी आहेत अशा बऱ्याच साऱ्या mosambi बागायतदार शेतकऱ्यांना डिंक्या रोगाचा प्रादुर्भावामुळे बरेच सारे झाडं त्यांचे खराब होत आहेत. डिंक्यावरती कोणताही ठोस उपाय शेतकऱ्याला आतापर्यंत सापडत नाहीये, परंतु मी आजच्या या व्हिडिओमध्ये असे एक तुम्हाला औषध सांगणार आहे ज्याने डिंक्या रोगावरती अतिशय चांगल्या प्रकारे परिणाम होतोय व डिंक्या रोग हा नियंत्रणात येत आहे. शेतकरी मित्रांनो, डिंक्या रोगामुळे सर्वप्रथम आपले झाड आपण पाहू शकता की कशा प्रकारे खराब होत आहे. आपण झाड देखील पाहू शकता. शेतकरी मित्रांनो, आपण हे पाहू शकता, हा जो काय डिंक आहे या डिंकामुळे पूर्ण झाडाची जी काही साल आहे ही अशा प्रकारे खराब होऊन निघून जात आहे. हे पाहू शकता, त्यामध्ये त्या डिंकामुळे मुंगे देखील या खोडाला लागलेले आहे, त्यामुळे हे झाड देखील कमकुवत होत आहे. आपण वरती देखील पाहू शकता, इथे देखील हे बघा, डिंकामुळे जी काय साल आहे ही कमकुवत झालेली आहे. तर याच्यावरतीच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये उपाय पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आपण ज्या प्रकारे झाड पाहिले आहे असे ज्या शेतकऱ्यांच्या मोसंबीला डिंक्या रोगाचा प्रादुर्भाव झालेला आहे अशा शेतकऱ्यांनी फवारणीसाठी काय वापरावे? तर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला Syngentaचे जे काय फोलिओ गोल्ड आहे हे आपण वापरले पाहिजे. कारण शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये metalaxyl m तीन पॉईंट तीन टक्के व त्यानंतर chlorothalonil तेहतीस पॉईंट एक टक्का अशा प्रकारात औषध आहे. हे जे काय फोलिओ गोल्ड आहे हे शेतकरी मित्रांनो अत्याधुनिक बुरशीनाशक म्हणून वापरले जाते. यामुळे डिंके असेल किंवा दुसरी कोणती तुमची बुरशीजन्य रोग असेल तो सर्वात जलद नाहीसा होतो. डिंका रोगावरती देखील शेतकरी मित्रांनो याचा चांगल्या प्रकारे परिणाम होतो. डिंक्या रोग चांगल्या प्रकारे या फोलिओ गोल्डमुळे नाहीसा होतो. सिजन Syngenta कंपनीचे फोलिओ गोल्ड हे औषध आपण डिंक्या रोगासाठी वापरले पाहिजे. आता शेतकरी मित्रांनो, यामध्ये प्रमाण कसे वापरायचे?
तर लिटर मागे दोन एम एल औषध हे शेतकऱ्याने वापरले पाहिजे. जर शेतकरी मित्रांनो तुमचा पंधरा सोळा लिटरचा पंप असेल तर शेतकरी मित्रांनो तीस एम एल औषध तुम्ही हे एका पंपासाठी वापरले पाहिजे. व जर तुमचा पंप हा वीस लिटरचा असेल तर तुम्ही चाळीस एम एल औषध हे एका पंपासाठी वापरले पाहिजे. आपण पंप भरून घेतल्यानंतर आपल्याला पूर्ण झाड फवारणी करायची गरज नाही. आपण फक्त जे काय फांद्या आहेत किंवा जे काही खोड आहे ज्याच्यावरती डिंक्या रोग पडलेला आहे तेवढी जरी फवारणी करून घेतली तरी चांगल्या प्रकारे परिणाम होत आहे. व राहिलेल्या उर्वरित औषधा औषधामध्ये आपण फवारणी केल्याच्या एक ते दोन दिवसानंतर जे काय आपण काऊ लावतो झाडाला, या काऊमध्ये आपण हे उर्वरित थोडे काही औषध एक दोन ग्रामचे औषध मिक्स करून ते देखील आपण या झाडाला लावले पाहिजे, जेणेकरून चांगल्या प्रकारे आपल्याला या औषधाचे परिणाम दिसून येतील. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. सोबतच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.